विधानसभा निवडणुकीपूर्वी संपूर्ण एम एम आर क्षेत्रात विविध ठिकाणी शासकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांच्या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ठाणे परिवहन सेवेच्या बसेसचा वापर करण्यात आला होता. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना, शासन आपल्या दारी, बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा अशा कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवली ठिकाणी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी ठाणे परिवहन सेवेकडून तीनशे बसेस मागवण्यात आल्या होत्या. नवी मुंबई इथे उलवे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी टी एम टीच्या दोनशेपेक्षा अधिक बसेसचा वापर करण्यात आला होता. मुलुंड चेकनाका या परिसरात बेरोजगारांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुण बेरोजगारांना कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी पन्नास बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. तर बोरीवडे येथील कार्यक्रमात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या ठिकाणी देखील नागरिकांना घेऊन जाण्यासाठी टी एम टी प्रशासनानं अडीचशे बसेस या कार्यक्रमासाठी दिल्या होत्या. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यातही कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी टी एम टीच्या पन्नासपेक्षा अधिक बसेस देण्यात आल्या होत्या.